हां, हाय क्रिशिका.
हाय.
चला तर आज क्रिशिका आपल्याला काय करून दाखवणार आहे?
एक्सरसाइज.
ये तिला स्कूलमध्ये एक्सरसाइज शिकवली आहे. क्रिशिका करून दाखव. चला one two three start. Okay, next step. Wow, ओहो ओहो. Next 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 next. अच्छा, जम्पिंगवाली कर ना. ये ये कराटे कराटे. बरं, टीचरने अजून काय शिकवलं सांग सगळ्यांना. कृषिकाला स्कूलमध्ये डान्स कोणता शिकवला का? डान्स डान्स कसा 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 करू?
लकड़ी की काठी काठी का गोड़ घोड़े की दुम पे के मारे तो थोड़ा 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 थोड़ा.
काय ग Krishika? Show me show me. Wow, काय मिळालं ग स्कूलमध्ये परीला? दाखव ना मग, व्यवस्थित दाखव, दाखवायचं आहे तर सगळ्यांना.
ये लो.
हे बघा, क्रेयॉन्स, इरेजर, पेन्सिल.
नाही, हे नाही, हे माझा मोबाईल आहे.
ओके, हां, तुझा मोबाईल आहे तो? ओके. औ,
हे घे, एक सोनू तुला फोन लावतो.
कोणाला फोन लावताय ग? अगं बाई, सोनू तुला फोन लावला का?
हॅलो म्हण.
तूच बोल ना.
नाही ना, असं नको.
हॅलो. हां, ओके.
हे हे मोबाईल.
हॅलो सोनू आतू. हां, सोनू, परी परीने लावला होता फोन. ओके ओके, बोला बोला. हां, घे परी, तुझ्याशी बोलायचं आहे सोनू आतूला.
का काल होतं ना आपण घरी आईस्क्रीम खाई होती. बाय. हॅलो.
बघा, तुम्ही क्रिशिकाची मस्ती बघतच असाल. तर आता क्रिशिकाने पिझ्झा बनवला आहे आणि तिने ओव्हनमध्ये ठेवला आहे. <laughs> ती म्हणते की ओव्हन दाखव. <laughs> खरंच दाखव.
अंडा कुठे मम्मी, अंडा कुठे सगळ्यांना.
<laughs> चला, मी तुम्हाला ओव्हन दाखवते तिचं, <laughs> तुम्ही पण बघून हसाल. <laughs> आणि या टेबलला हे ड्रॉवर आहे, ती तिने याला ओव्हन केलेलं आहे. हे असं ओपन करायचं. <laughs> Pizza ready. क्रिशिकाने पिझ्झा बनवला. घे.
नाही, बंद कर, मी बनवते.
ओके ओके ओके. हा, तिचा बेक व्हायचा आहे पिझ्झा. चला, बेक झाल्यावर दाखवते. ठीक आहे.
थांब.
हाय क्रिशिका.
आधी खावलं येतं.
आजी नाही येत आहे.
सांग ना कुठे चाललो आपण?
कट्टीमध्ये कट्टीमध्ये
आ कटिंग करायला, हेअर कटिंग.
हा, आता मी
बरं कशी करायची आहे ग हेअर कटिंग? कशी करायची आहे? लागेल
मी येते, मी येते, मी
परी, हेअर कटिंग कशी करायची सांग,
येते.
सांग ना. ओ मॅडम, haircut कटिंग कशी करायची?
ये ना तू.
चला जाऊ दे, आपणच जमत नाही.
कशी करायची?
नाही ना.
तू सांगशील नाही तर मी येणार नाही. हेअर कटिंग कशी करायची?
कच्ची कच्ची करा.
नाही नाही, कोणती करायची आहे तुला?
हा.
प्रिन्सेस.
मी तर
ओ प्रिन्सेस, ओके आता येते.
चल.
चला तर तुम्ही क्रिशिकाचा पूर्ण व्हिडिओ बघितला असेल आणि हा आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर आम्ही क्रिशिकाची हेअर कटिंग करायला आलो होतो. हे आपलं नेहमीचंच सलून आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा, परीची आधी आम्ही haircut केलेली आहे इथे, खूप छान करतात, त्यामुळे आम्ही परत परीला इथेच घेऊन आलो आणि इतकी छान बसते ती इथे चेअरवरती, तिला काहीही त्रास होत नाही म्हणून आम्ही तिला इथेच आणतो आणि ती खूप कम्फर्टेबल असते इथे हेअर कटिंग करताना. ते दादा पण खूप छान प्रेमाने खूप छान कटिंग करून देतात तिचे. तर बघा ती बाजूला स्टॅच्यू वगैरे काढतात, ते शॉप होतं तर तिथे बघायला गेली होती आणि आता आम्ही गेलो हेअर कटिंग करायला. तिला खूप आवडतं, ती काही रडत वगैरे नाही हेअर कटिंग करताना, खूप छान राहते. चला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच तिची हेअर कटिंग कशी केली काय केली, तर व्हिडिओ बघत राहा, नक्की आवडेल तुम्हाला. कापायचे ना परी? खरंच कापायचे? ओके, कसे करायचे कसे करायचे सांग लवकर. हम्म नाही सांगत?
सांग लवकर, सांग.
बिचारीचे केस एवढे छान आहे <laughs> वाढले, आता कापायचे.
काय शाळेमध्ये काही इव्हेंट राहिला तर
बघा आधी दादाने छान तिला कम्फर्टेबल केलं चेअरवरती आणि त्यानंतर आता तिला छान पिन्स वगैरे लावून देत आहे केसांना. ते तिला खूप आवडतं म्हणून मी तिचं ते पिन्सचं शूट केलं. तिला खूप आवडतं असं, मम्मी पण करायची माझी haircut करताना, तर तिला म्हणायची मम्मी मला पण करून दे. अहो क्रिशिका, तुझी तर प्रिन्सेस सारखी हेअरस्टाईल होते. <laughs> अहो छोटे छोटे पिना, अगं बाई मज्जा आहे क्रिशिकाची. किती साऱ्या सुट्टी पडला ग. अ
किती शॉर्ट
त्याच्या वरतीच करा, वरतीच करा, लवकरच वाढतात ते, एका महिन्यात वाढते तेवढे केस.
खूप बारीक आहे. बघ बेटा, खूपच बारीक.
खाली बघ, काही होत नाही, खाली बघ. हां, नंतर बघशील वरती कापल्यानंतर. आता बघा दादांनी पूर्ण छान तिची हेअर हेअर कटिंग करून दिली होती. तर आता फायनल दादा ती ब्लोअरने तिचे पूर्ण के केस सेट करत आहे आणि बाकीचे केस तिचे केस आता साफ करून देत आहे दादा आणि मग तिची हेअर कटिंग कंप्लीट होईल. चला तर आपण आपल्या मुलांना ज्या पद्धतीने वळण देऊ तेच मुलं शिकतील. बघा क्रिशिका आम्हाला बघून खूप छान फॉलो करत असते ती आम्हाला, कारण आम्ही हेअर कटिंग करताना किंवा पार्लरमध्ये काही करत असलो थ्रेडिंग फेशियल तर ती आम्हाला बरोबर बघते आम्ही कसं करतो तर, आणि घरी येऊन म्हणते मम्मी मला पण असंच करून दे. चला तर मुलं खूप छान आपलं आपण जसं वागणूक देऊ तसेच ते मुलं शिकतील. चला तर बघा आता परीचे झाले हेअर कटिंग आणि खूप छान दिसत होती परी, खूप छान हेअर कटिंग झाली होती तिची. चला तर आता आम्ही निघालोय घरी जायला, पण घरी जायच्या आधी मग आम्ही विचार केला की एका शॉपमध्ये जाऊन थोडी shopping करून घेऊ. तर आम्ही गेलो होतो एका शॉपमध्ये shopping करायला, पण ते काही शूट केलंच नाही, माझ्या लक्षातच नाही आलं, कॅमेराच ऑन नव्हता. तर आता बघा पुढे तुम्हाला आम्ही दिसतच असेल, आता जातोय. आणि मग जाता जाता परी बोलली की आपण पाणीपुरी खाऊ, तर ती ॲक्च्युली पाणीपुरी खात नाही, फक्त ती पुरी आणि त्यामध्ये शेव टाकून खात असते. बघा तर आता आम्ही आलोय पाणीपुरी खायला आणि आता ती क्रिशिका बघा पाणीपुरी दादा विचारत होते काय हवं, तर ती सांगत होती त्यांना काय पाहिजे म्हणून. तिची मस्ती तर सुरूच असते नेहमी. बघा मी तुम्हाला बोलली होती की आम्ही shopping करायला गेलो होतो, पण तिथे काही शूट झालेलं नाही आहे. तर मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते आता व्हिडिओमध्ये पूर्ण. तर बघा आता आम्ही हा क्रिशिकासाठी फ्रॉक घेतलेला होता, खूप छान फ्रॉक होता आणि बेडशीट पण खूप छान आलेल्या होत्या. तर मग आम्हाला पण बेडशीट घरी पाहिजेच होती. बघा मग मी या तिन्ही बेडशीट घरीच घेतलेल्या आहे आणि एक बेडरूममध्ये हवीच होती मला पण. तर बघा खूप छान कलर पण होते, मला असे लाईट कलर आणि खूप सुंदर वाटतात असे कलर घ्यायला आणि द्यायला पण खूप छान वाटतात, खूप सुंदर दिसत होते. तर आम्ही बेडशीट वगैरे पण घेतल्या आणि ही एक घेतली, ही खूप छान होते. आणि पायदान घेतले, तर पायदान मिस्टर विसरले होते तर परत आणायला गेले. हाय क्रिशिका, तुझी कटिंग मस्त दिसत आहे.
तिला म्हणे आता वाढदिवसच आहे. कोणती चादर घेतली पाहिली?
हम्म?
हो, चांगलं
हो.
पण माझं ड्रेस
चांगलं.
ही साडी पाहिली ती कॉटनची.
दाखवते जरा मी.
ए पायदान दाखव ना तू आणलेले आता.
ते कारमध्ये ठेवायसाठी पायदान.
पप्पा कुठे कुठे माझा ड्रेस?
काय ग कुठे तुझा ड्रेस हवाय तुला? थांब देते मी, दे.
पिंकीवाला पिंकीवाला
ए ओके हे घे,
अगं बाई,
जा घालून बघ बरं.
नाही, मला पिंकीवाला
पिंकवालाच तर.
नाही,
हां अगं तो पिंकवाला ड्रेस आहे ना, तो काका काय म्हणे थोडासा फाटलाय म्हणे, हम्म म्हणून मग हा घेऊन जा म्हणे सध्या.
येत आहे येत आहे तो पण पॅकिंग करून येतो तो. गिफ्ट पॅक करतो त्याला.
अगं छान आहे. अगं बाई, मस्त छान आहे.
हा हा नाही आवडला मला.
हा नाही आवडला?
नाही
तूच तर आवडला म्हणे, किती सुंदर आहे तो. मागून बघ त्याची प्रिंट किती सुंदर आहे. हे बघ, हे बघ किती सुंदर आहे.
नाही ना हे नाही, ते तर नाही आवडत मला.
पिंक कलर आले का आहे?
हे बघा, क्रिशिका माझ्याकडे ड्रेस फेकतीये आवडत नाही म्हणून. आपण देऊन देऊ. कोणाला हवा असेल तर घेऊन जा हा ड्रेस. क्रिशिकाला नाही आवडलाय. ओके, खूप बॅड गर्ल सारखी वागत आहे क्रिशिका. ठीक आहे, कमेंट्स करून सांगा हा कोणाकोणाला हवा आहे ड्रेस. ओके,
नाही नाही नाही, आमच्या टुकटुकलाच पाहिजे.
नाही क्रिशिकाला पाहिजे.
नाही, आमच्या टुकटुकला पाहिजे.
नाही, नाही आवडत.
अरे ठीक आहे ठीक आहे. हे बघ, ऐकलं ना तुम्ही, नाही आवडत म्हणून तिने म्हटलं ना. हां, आता कमेंट्स करा आणि पटापट या ड्रेससाठी ऑर्डर करा आणि फ्रीमध्ये घेऊन जा आमच्याकडून, क्रिशिकाकडून गिफ्ट. ठीक आहे, जो सर्वात पहिले कमेंट करेन मला पाहिजे ड्रेस, त्यांच्यासाठी फ्रीमध्ये ड्रेस.
ए कृषिका, इथं काढ ना पायदान, काढ ना, आपल्याला कलर बघायचा आहे ना.
ठीक आहे, ओके डन.
पायदान आण बरं.
आता आपण ड्रेसविषयी नाही बोलू, आता आपण दुसरा व्हिडिओ शूट करू.
लाईट कोणी चालू केलं? तू केला का
अ?
यार पायथन.
लाईट?
हो, पाणी प्यायला गेली होती ना.
Krishika,
हे बघ माझा ड्रेस.
अ, हा ड्रेस थोडी आहे तुझा.
wow, what is this? Show me your what what is this?
हे माझं आहे, माझं आहे.
What is this? Show me, show me, show me, open it.
हो, तुझंच आहे, तुझंच आहे.
Show me, show me, what is this?
बघा आता फायनली क्रिशिकाने तो ड्रेस घातलेला होता. कसं तरी म्हणवला आम्ही तिला, कारण जेवढं आपण मुलांना प्रेमाने घेऊ ते मांडतात ते नंतर. आधी खूप जिद्द करत होती आणि मग नंतर तिने घातला आणि बघा किती क्यूट दिसते ते फ्रॉकवरती. खूप छान ड्रेस होता. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहून तुम्हाला मजा आली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.